त्यांना फेटाळायला काय झालं?
त्यांचं असं म्हणणं आहे की मागणी करताना काही तुम्हाला भान आहे का?
आम्हाला भान आहे ना.
आणि या ग्राउंड्सना ऐतिहासिक संदर्भ आहे.
जर नाही, मग मुंबईच्या उच्च न्यायालयातसुद्धा ऐतिहासिक संदर्भ आहेत. आतापर्यंत एखाद्या पक्षाचे प्रवक्ते त्या उच्च न्यायालयाच्या खुर्चीवरती कधी विराजमान झाल्याचं आम्हाला दिसलं नव्हतं. अधिकृत प्रवक्ते बरं का, मराठी माणसालाच भान आहे इथे. ही मुंबई मराठी माणसाची आहे आणि त्या संदर्भात उच्च न्यायालयानं भान ठेवणं गरजेचं आहे. हे मी उच्च न्यायालयाचा सन्मान आणि आदर माझ्या मनातला कायम ठेवून सांगतोय. ज्या उच्च न्यायालयामध्ये भाजपचे प्रवक्ते, एका विशिष्ट विचारांचे मुख्य प्रवक्ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे न्यायाधीशांच्या खुर्चीवर बसवले जातात, तेव्हा कुठे जातं भान? हां, महाराष्ट्रात बेभान का झालं आहे? न्यायव्यवस्थाच कोलमडलेली आहे.